च्या संदर्भात जी भूमिका घेतलेली आहे त्या संदर्भात इथं आज सर्व पक्षीय चक्काजाम आंदोलन होतं. त्यामध्ये सर्व पक्षाचे लोकप्रतिनिधी असतील, सांगली, सातारा, Kolhapur चे लोक असतील, हे सगळे आम्ही उपस्थित होतो. आणि राज्य शासनानं निर्णायक भूमिका घ्यावी, फक्त घोषणा न करता त्यामध्ये ठोस अशी भूमिका घ्यावी अशी आमची अपेक्षा आहे. आणि म्हणून आजच्या चक्काजाम आंदोलनानंतर राज्य शासनानं एकवीस तारखेला साडेतीन वाजता बैठक या ठिकाणी बोलवलेले लेखी पत्र आम्ही वर्तमानपत्रात वाचत होतो, बैठक आहे, परंतु लेखी पत्र नव्हतं. त्यांनी लेखी पत्र दिलेलं आहे, आमचं आंदोलन थांबण्यास विनंती केलेली आहे. आमची भूमिका एवढीच आहे की राज्य शासनानं कणखरपणे केंद्रामध्ये ही भूमिका मांडावी, जेणेकरून पुराचा धोका आमच्या तीन जिल्ह्यावरचं संकट हे दूर होईल. नाही नाही हे आंदोलन सर्वपक्षीयच. आम्ही ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळी ते मी का मी मी अनेकांना फोन करून स्वतः सांगितलं, हे सर्वपक्षीय आंदोलन आहे, सगळेजण आपण यामध्ये या. आणि त्यामुळं सरकारमध्ये सत्ताधारी आमदार असू देत किंवा आम्ही असो, आमच्या सगळ्यांची भूमिका या ठिकाणी ठाम आहे की हे उंची वाढली नाही पाहिजे. त्यामुळे सगळेच ही भूमिका मांडतील अशी आम्हाला खात्री आहे. नाही, आमचं ऑलरेडी ह्या बैठकीमध्ये योग्य निर्णय नाही निघाला तर आम्ही अगदी आलमट्टीवर धडक मारण्याची सुद्धा आमची तयारी असेल. काही जे निकष आलेले आहेत किंवा काही गोष्टी आलेल्या आहेत त्या काही योग्य असतील, परंतु आलमट्टी बाबतीत त्यांचं जे काय या ठिकाणी अभ्यास आहे, मी त्यांच्या अभ्यासावर बोलणार नाही, ते सिनियर अधिकारी राहिलेले आहेत, परंतु आमचं दुमत आहे त्या आलमट्टीच्या विषयावर. त्यांनी जे म्हटलेलं आहे की पुराचा फटका बसणार नाही, त्याच्यावर आमच्या सगळ्यांचं दुमत आहे. त्यामुळे त्या कमिटीचा अहवाल कुठंतरी कर्नाटक सरकार उद्याच्या भविष्यकाळात देईल, त्यामुळे तो वडनेरे कमिटी रद्द ही भूमिका शासनाने घेतली. प्रत्येक ते सरकार त्यांची भूमिका मांडतंय, आमची अपेक्षा आमच्या सरकारनं आमची भूमिका मांडावी. नाही नाही म्हणून आमचं म्हणणं तेच आहे, या बैठकीमध्ये निदान खरं बाहेर येईल की महाराष्ट्राची भूमिका काय आहे, कोर्टात सामील झाले का महाराष्ट्राचं, तेलंगणा कोर्टात गेलेलं आहे, तर हे सगळं बैठक झाल्याशिवाय आम्हाला त्याची उत्तरं मिळणार नाहीत. कारण की मुख्यमंत्र्यांची घोषणा आहे, उपमुख्यमंत्री बोलतायत, जलसंपदा मंत्री बोलतायत, पण जोपर्यंत कागदावर येत नाही तोपर्यंत आम्हाला विश्वास नाही.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.